तर बघा, आज मी ह्या दुधाच्या मलाईपासून barfi बनवणार आहे. तर दुधाची ही सगळी मलाई आहे ती मी आता ताटात काढून घेतलेली आहे. आता हिला आपण मस्तपैकी मॅश करून घ्यायचे आणि मिठाई आपण याची एक बनवणार. जशी barfi बनते तशी आपण ही barfi बनवणार. पूर्ण दुधाची साय असते ना, ती मी काढून जमा केलेली आहे. आणि एकीकडे ती आता आपण थोडंसं कढईमध्ये थोडं हलवून याच्यातलं पाणी असेल, ते दूध असेल, ते सगळं आपण सुकून घेऊया. चला, तर इथे बघा, मलाईचं आपण संपूर्ण पाणी सुकून घेतलंय आणि इकडे या बाजूला दुसरी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण साखरेचा पाक बनवणार. आता गॅस ऑन करते. इथे बघा कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. 1 कप पाणी टाकलं आणि ह्याच्यातच आपण 2 कप साखर टाकणार आहोत. तर इथे आपण 1 कप पाणी टाकलं आणि 2 कप साखर टाकलेले आणि वेलची पावडरसुद्धा आवडीनुसार टाकली. आता ही साखर विरघळून आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. साखर विरघळली की आपण मग barfi बनवायला घेऊ. आता ह्याच्यामध्ये साखर टाकल्यावर पाण्याचा रंग थोडासा काळपट दिसतोय. हा रंग निघण्यासाठी आपण ह्याच्यात 2-3 थेंब लिंबाचे टाकूया. हा जो साखरेचा पाक झालाय की नाही झालाय बघण्यासाठी इथे अजून वेळ आहे, तर आपण थोडा थांब. फोन येत आहे पाक टाकलेला आहे आणि हा पाक आता पालथ्याने आपल्याला संपूर्ण इथे बघा मिक्स केलं आहे मस्त सगळं. आणि ह्याच्यामध्ये मी थोडी दुधाची पावडर टाकलेली आहे, कारण त्याचं बाइंडिंग होण्यासाठी थोडी दुधाची पावडर ॲड केली. ती आता मी मिक्स करून तर इथे आपण या प्लेटीमध्ये टाकून असं एक लेवल करून घेतलेलं आहे. आणि त्याला अर्धा ते 1 तास आपण फ्रीझरला ठेवूया. इथे अर्धा तास आणि 1 तास आपला झालेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. तर आता तुम्ही बघू शकता इथे ही आपली मस्तपैकी दुधाची मलाई काढून ठेवलेली, त्याची आपण barfi बनवलेली आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसते खायला किती छान आणि एकदम मस्त.
तर नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर. Tata, bye bye.